tait तीनचा निकाल रद्द होईल का? tait तीनचा जो काही निकाल लागलेला आहे तो परत लागेल का? किंवा tait तीन जी काही झालेली आहे ती भरती प्रक्रिया रद्द होईल का? किंवा टेटचा तीनचा जो काही पेपर झालेला आहे तो रद्द होऊन नव्याने नवीन पेपर घेतला जाईल का? किंवा ह्या tait तीनच्या निकालाच्या संदर्भात ज्या काही वेगवेगळ्या मागण्या चालू आहेत, कोणत्या मागण्या की नॉर्मलायझेशन केले का नाही, केलं असेल तर कोणत्या फॉर्म्युलाने केलं आहे, मग ते नॉर्मलायझेशन केल्यानंतर आमचे पूर्वीचे मार्क आणि रॉ मार्क हे दाखवावे किंवा आमची रिस्पॉन्स शीट द्यावी, जो काही आमचा पेपर आहे तो द्यावा, tait तीनची ही प्रक्रिया किंवा tait तीनचा पेपर हा पूर्णपणे रद्द करावा, अशा ज्या काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होतील का? किंवा अशा कोणत्या मागण्या आहेत की ज्या मान्य होऊ शकतात आणि अशा कोणत्या मागण्या आहेत की त्या सरसकट रद्द होऊ शकतात, हे सर्वच्या सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T टेटमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता जसं की सुरुवातीला मी इंट्रोमध्ये सांगितलं की कोणत्या मागण्या आहेत की त्या मान्य होऊ शकतात आणि कोणत्या मागण्या आहेत की त्या मान्य होऊ शकत नाहीत, हे सर्व आपण व्यवस्थितपणे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा, सध्या जे काही शिक्षक भरतीच्या संदर्भात म्हणजे tait तीन शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तीन याच्या संदर्भात जे काही वातावरण चाललेलं आहे ते खूप निगेटिव्ह वातावरण चाललेलं आहे. आता दोन गट आहेत, एका गटाच्या दृष्टिकोनातून ते निगेटिव्ह वातावरण आहे आणि दुसऱ्या गटाच्या दृष्टिकोनातून ते पॉझिटिव्ह वातावरण आहे. म्हणजे ज्यांना अभ्यास करून चांगले मार्क्स पडलेले आहेत त्यांच्यासाठी निगेटिव्ह आहे, ज्यांना अभ्यास करून सुद्धा कमी मार्क्स पडलेले आहेत त्यांच्यासाठी ते वातावरण जे चालू आहे ते पॉझिटिव्ह चालू आहे, आणि जे हे कशातच नाही त्यांच्यासाठी तर खूप मजाच मजा चालू आहे. असो याच्यावर नाही बोलायचं, पण ज्या काही मागण्या चालू आहेत त्या मागण्या मान्य होतील का याच्यावर आपण व्यवस्थितपणे पाहू. आता हे पहा, सध्या ज्या काही मागण्या चालू आहेत, परीक्षेमध्ये घोळ झाला, घोटाळा झाला, मग वेगवेगळ्या गोष्टी उकरून काढल्या जात आहेत, काहीही गोष्टीचे ज्याचा काही सेन्स बनत नाही अशा गोष्टी आपल्यासमोर मांडल्या जात आहेत आणि त्या मांड मांडून त्याचं भांडवल केलं जात आहे, इतकं की ती विचार करण्याच्या पलीकडे आहे. जसं की आता याच्या परीक्षेमध्ये काही गोष्टी अशा होत्या की डबल लोकांनी पेपर दिला, पण डबल डबल लोकांनी पेपर दिला पण ते बॅन होणार आहे, ते रद्द होणार आहेत हे लपवलं. पण त्याच्यापेक्षा खूप भयंकर सध्या चालू आहे की काही व्यक्ती ह्या अनाथ आहेत, त्या अनाथ अस आहेत पण त्यांचं तिथं जास्त काही नाव दिसत नाही किंवा अनाथ असू शकतात अशा काही व्यक्ती आहेत. पण काही लोक त्याचं भांडवल कसं करत आहेत की बिनबापाची लेकरं शिक्षक होणार, बिनबापाचे मास्तर होणार, असे व्हिडिओ टाकून सगळे दिशाभूल करत आहेत. असो ती जास्त त्याचे ज्या त्यांची त्यांची वेगवेगळी दुनिया. पण आता ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या कितपत योग्य आहेत ह्या सुद्धा तपासल्या पाहिजेत. आता ह्या मागण्या घेऊन जे काही आंदोलन होणार आहे, जे काही कोर्टामध्ये जाणार आहे, त्या खरंच मागण्या मान्य होतील का हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आता जसं की पहिली गोष्ट आहे नॉर्मलायझेशन. ही जी काही नॉर्मलायझेशनसाठी मागणी आहे ती मागणी मान्य होईल का? तर ही नॉर्मलायझेशनची मागणी मुळात मान्य होण्याची शक्यता नाही आहे. जरी ह्या नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेसाठी हे कोर्टामध्ये जरी याचिका टाकली की जी काही टेट तीनची परीक्षा झालेली आहे, मग या टेट तीनच्या परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन झालं का आणि झालं तर कशा प्रकारे झालं, ते कोणत्या फॉर्म्युल्याने केलं ते आम्हाला सांगा. हे जे काही आहे ना, ह्या मागणीसाठी सुद्धा कोर्टामध्ये गेले तरी सुद्धा ही मागणी मान्य होणार नाहीये. कारण परीक्षा कोण घेतलेली आहे? I B P एसने घेतलेली आहे. आणि कोणतीही कंपनी असो की नॉर्मलायझेशन कसं केले, कोणत्या फॉर्म्युल्याने केलेलं आहे हे सांगत नाहीये. इव्हन तुम्ही कोर्टामध्ये सुद्धा गेलात तरी, कारण दोन हजार बावीसला असं प्रकरण घडलेलं आहे. नॉर्मलायझेशन झाले का नाही याच्या संदर्भात याचिका गेली होती, ती याचिका फेटाळली गेली, त्याचा रिझल्ट लावला गेला नाही, बरखास्त करून टाकली आणि त्याला अपेक्षेप्रमाणे उत्तर दिलं नाही, कारण ते गोपनीयतेचा भंग म्हणून ती याचिका रद्द झाली. जरी आत्तासुद्धा नॉर्मलायझेशन झालंय, ते कसं झालंय, कोणत्या फॉर्म्युलाने झाले याच्यासाठी सुद्धा याचिका टाकली तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मग दुसरं आणखीन की नॉर्मलायझेशन केले तर कसं केले, आमचे पूर्वीचे मार्क आणि नंतरचे रॉ मार्क दाखवावे, याच्यासाठी सुद्धा जरी याचिका टाकली तरी सुद्धा ते मिळणार नाहीयेत. आता पुढली गोष्ट की आम्हाला आमची रिस्पॉन्स शीट द्यावी, आम्हाला आमचा पेपर द्यावा, आम्हाला आमचा पेपर आणि उत्तरपत्रिका द्यावी, त्यामुळं आम्ही हे करू, पडताळा करू की सगळ्यांनाच खरी मार्क्स पडलेत का की खोटे मार्क्स पडलेत, किंवा काय ते परीक्षा परिषदेने हाताने एडिट केलेले मार्क आहेत. I B P एसनं परीक्षा परिषदेला हे दिली, मा मार्क लिस्ट दिली आणि परीक्षा परिषदेने मनानं तिथं सगळे एडिट करून मार्क टाकले, असं जे चाललं याच्यासाठी का जी याचिका टा चालू आहे की आम्हाला आमची रिस्पॉन्स शीट द्या, आम्हाला आमचा पेपर द्या, आम्ही त्याच्यानुसार आम्ही चेक करून सगळं सांगू. आणि जरीसुद्धा याच्यासाठी कोर्टामध्ये जरी गेलं तरीसुद्धा ना आपल्याला आपली रिस्पॉन्स शीट भेटणार आहे, ना आपल्याला आपला क्वेश्चन पेपर भेटणार आहे. जरी आपल्याला रिस्पॉन्स शीट भेटली तरी फक्त response sheet A B C D याच फॉर्मॅटमध्ये भेटणार आहे. कुठले उत्तर किती टिक केले हे भेटणार आहे, पण प्रश्नपत्रिका कदापि मिळणार नाहीये. तुम्ही कोर्टामध्ये जावा, सुप्रीम कोर्टामध्ये जरी गेलात तरीही आपल्याला आपला पेपर आणि उत्तरपत्रिका मिळण्याची शक्यता धुसरच आहे.
कारण याच्या मागं असतं कॉन्ट्रॅक्ट. आता हे कॉन्ट्रॅक्ट काय असतं की I B P S ज्यावेळेस अस्तित्वात आली, ती I B P S अस्तित्वात येण्यासाठी आणण्यासाठी आणि ती I B P एसची प जी काही प्रोसेस आहे ती संपूर्ण प्रोसेस रन करण्यासाठी काही रूल्स, रेग्युलेशन्स अँड टर्म्स बनवलेले असतात. मग ती I B P S किंवा कुठलीही परीक्षा किंवा कुठलंही परीक्षा मंडळ असो, ते परीक्षा कंडक्ट करताना त्यांचे काही रूल्स अँड रेग्युलेशन असतात त्या आणि त्या टर्म्सनुसार ते बाकीच्याशी कनेक्ट होत असतात. मग आता त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन्स अँड terms असे आहेत की ती कुठलीही परीक्षा असो, ते त्यांची रिस्पॉन्स शीट किंवा ते त्यांचा पेपर देत नाहीत कुठल्याही परीक्षेचा. हे I B P S महाराष्ट्रामध्ये सध्या परीक्षा घेत आहे. म्हणजे का परीक्षा घेत आहे, तर सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही घोळ चालू होते, तलाठी भरती घोळ, T E T scam, paper पुल तला पोलीस भरती, वन वनरक्षकचे जे काही पेपर फुटत होते, इवन जे काही पेपर आपले ओमाराय शीटवर होत होते, लेखी स्वरूपामध्ये होते, एका दिवसामध्ये होत होते, ते पेपर आदल्या रात्री फुटत होते. मग ह्यासाठी परीक्षा आपल्या सरकारने I B P S आणि टी सी एसला दिल्या. पण टी सी एसमध्ये सुद्धा त आपल्या तलाठीच्या ह्याच्यामध्ये खूप काही स्कॅम झाला होता, पण I B P एसला दिला. I B P एसच्या rules and regulation and term terms काय होत्या की त्यांनी काय जो काही पेपर घेणार आहे त्या पेपरचे रिस्पॉन्स शीट, आन्सर की ते कुणालाही देत नाहीत. इवन त्यांच्या थ्रू घेतल्या जाणाऱ्या बँकिंगच्या सुद्धा परीक्षा त्याचे रिस्पॉन्स शीट भेटत नाहीत. मग प्रश्न पडतो की त्याचे प्रश्न बाहेर कसे येतात? ते बाहेर वगैरे प्रश्न आलेले असतात, ते मेमरी बेस असतात. जे काही तिथले शिक्षक असतात, विद्यार्थी असतात, परीक्षा देणारे असतात, ते प्रश्न लक्षात ठेवून बाहेर आणले जातात, पण रिस्पॉन्स शीट वगैरे भेटत नाही आहे. त्यामुळे याच्यासाठी सुद्धा याचिका टाकली तर ती सपशेल अशी अयशस्वी होते, त्यामुळं ही सुद्धा मागणी अमान्य होते. मग आता त्याच्यानंतरची मागणी आहे की टेट तीनचा रिझल्ट कॅन्सल करा. हे पहा, ही सुद्धा मागणी मान्य होणार नाहीये, कारण जोपर्यंत आपण टेट तीनमध्ये शंभर टक्के घोटाळा झाला हे सिद्ध करू शकत नाही, सिद्ध करत नाही, तोपर्यंत ही मागणी मान्य होत नाहीये. कारण सध्याची काही टेट तीनची एक्झाम झालेली आहे, याच्यामध्ये घोळ झालाय हे सिद्ध करण्यासाठी सध्या कुठलाही सबळ ठोस पुरावा कुणाकडेच नाहीये. सगळ्या वरवरच्या बातम्या, वरवरच्या अफवा आहेत. ह्या अफवा कशा पेरल्या गेलेल्या होत्या हे आपण आपल्या मेन चॅनलवर पाहिलेलं आहे. मग त्याच्यानंतर टेट तीनची एक्झाम कॅन्सल करा. का कॅन्सल करा? तर टेट तीनमध्ये घोळ झालेला आहे, शून्य मार्कवाले एवढे आहेत, असंच कसं असू शकतं? आम्हाला दोन हजार सतराला बी तेवढेच, दोन हजार बावीसला बी तेवढे, दोन हजार तेवीसला बी तेवढेच, मग आम्ही दोन हजार बावीसची बी दिली होती, मग आत्ताच आम्हाला कमी मार्क कसे पडले? आम्ही चार महिने अभ्यास केला, दहा महिने अभ्यास केला, मग किंवा एवढेच एकशे चाळीसच्या पुढे सगळे इतके विद्यार्थी कसे असू शकतात? अशा ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या घेऊन सुद्धा तिथं गेलं तरीही कोर्टामध्ये गेलं तर ती सुद्धा मागणी मान्य होत नाही आहे. घोळ झाला आहे, कसा झाला आहे, कोण घोळ केला आहे, त्याचे ठबळ ठोस पुरावे आहेत का? नाही आहेत. म्हणून ही सुद्धा मागणी मान्य होत नाही आहे. मग tait तीनचा प पेपर रद्द करा, नव्याने पेपर घ्या, ही मागणी मान्य होईल का? तर tait तीनचा पेपर कदापि रद्द होणार नाहीये. का रद्द होणार नाहीये? जरी याच्यामध्ये घोळ झाला आहे किंवा घोटाळा झाला आहे हे जरी सिद्ध झालं तरी सुद्धा परीक्षा रद्द होत नाहीये. कारण का, याच्यामध्ये जे काही दोषी आहेत ते दोषी बाहेर काढले जातात. कारण कसं आहे, कुठल्याही गोष्ट असो किंवा कुठलंही, आता कांद्याचे टोपले आहे, आता भरपूर कांदे आहेत, त्या सगळ्या का कांदे त्याच्यामधला एक कांदा नासला तर सगळे कांदे नासत असतात असं म्हण आहे. पण त्याच्यामधला एक कांदा नासला म्हणून आपण सगळेच्या सगळे कांदे बाहेर फेकून देऊन नवीन कांदे घेऊन येतो का? नाही, त्याच्यातला एक कांदा बाहेर फेकून दिला जातो. मग तसंच कुठल्याही परीक्षेमध्ये जर घोळ झाला आहे हे जर सिद्ध झालं तर घोळ कोण केलेला आहे त्याच्यावर कारवाई होते आणि त्याला बाहेर प्रक्रियेमधून काढलं जातं. म्हणून tait तीन पेपर रद्द होणार नाही आणि tait तीनचा पेपर नव्याने सुद्धा होणार नाहीये. मग ही मागणी मान्य होणार नाहीये. ह्या एवढ्या काही मागण्या आहेत ती कदापि मान्य होणार नाहीत. पण मग आता ज्या कोणत्या मागण्या आहेत की मान्य होऊ शकतात, तर पहिली गोष्ट आहे की जो काही आपली दुसरी एक मागणी आहे की दोन हजार बावीस तेवीसचा रिझल्ट जो फॉर्मॅटमध्ये लागला, roll number, seat number, registration number, त्यानंतर ब ब बर्थ डेट, कास्ट, पुन्हा मेल आहे का फिमेल आहे ते, पुन्हा कुठली कॅटेगरी आहे, मग मार्क कसे पडले, बुद्धिमत्तेमध्ये किती आहेत आणि अभियोग्यतेमध्ये किती आहेत ते, आणि आपले फायनल मार्क ह्या फॉर्मॅटमध्ये होता. अशी मागणी आहे ना, ही मागणी कदाचित मान्य होऊ शकते. ही मागणी कदाचित मान्य होऊ शकते, पण शक्यता थोडीशी कमी आहे. कारण जर परत आणखीन डबल रिझल्ट लावला त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी कुणीतरी दोष काढणार, काहीतरी घोळ घालणार, त्यामुळे थोडीशी शक्यता कमी आहे. पण ही मागणी मान्य होण्यासारखी आहे. मग त्यानंतर आणखीन कुठली मागणी आहे की मान्य होऊ शकते की जे डबल पेपर दिलेले आहेत त्यांना रद्द करा. ही मागणी ऑलरेडी मान्यच झालेली आहे, ह्याला माग मागणी करायची सुद्धा आवश्यकता नव्हती. कारण नियम आहे परीक्षाचा, कुठल्याही परीक्षेचा, आणि परीक्षा परिषदेने सुद्धा नियम घातलेला आहे. ज्यांनी परीक्षा देताना फॉर्म भरताना दोन फॉर्म भरले, तीन फॉर्म भरलेत आणि हॉल तिकीट जर एकापेक्षा जास्त आले आले असते तर फक्त एका हॉल तिकीटवर परीक्षा द्यायची. पण काही जणांनी दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच वेळेस परीक्षा दिली. पण मग जर काही जणांना प्रश्न पडला की पाच पाच परीक्षा हॉल तिकीट आले कसे बाबा, त्यांनी एकाच आधार आधार कार्डवर तीन तीन चार चार फॉर्म भरता येतात. फॉर्म चुकला तर डबल फॉर्म भरता येतो, पण त्याच्यामध्ये एडिट करता येत नाही, म्हणून काही जणांनी जाणून बुजून फॉर्म भरलेले आहेत, त्यांनी डबल टेबल परीक्षा दिली. मग ह्यांना ॲटोमॅटिक रद्द केलं जातं. मग ही मागणी जी आहे ती मान्य झाल्यातच जमा आहे, त्यामुळं जे काही डबल आहेत त्यांना रद्द करा, मागणी करायची आवश्यकता नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही करू शकता. मग आता आणखीन जे काही आहेत की आम्हाला सारखेच मार्क कसे काय पडले, आम्हाला दोन हजार सतराला आता नंतर जेवढे काय आहेत ते सारखेच मार्क पडले, याची मागणी तुम्हाला करायची असेल तर हे तुम्ही करू शकता, शक्यता आहे. पण त्याच्यानंतर आणखी शून्य मार्क, आता हे जे काही शून्य मार्क आले आहेत यांना यांचा खुलासा मिळून जाईल. पण याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, याच्यासाठी तुम्हाला स्वतः कोर्टामध्ये जावं लागेल. हे परीक्षा परिषदेला किंवा I B P एसला याची मागणी करून चालणार आहे का नाही, ही तुम्हाला मागणी कुठं करावं लागेल, कोर्टामध्ये जावं लागेल वैयक्तिक. आता वैयक्तिक कोण, ज्यांनी परीक्षा दिली, अभ्यास केला, प्रश्न सोडवले, त्यांना खरंच वाटतं की बाबा मी पेपरमध्ये सोडवलेले प्रश्न आहेत, हिरवे टिक केलेले आहेत, ना की नुसतं mark and review next, mark and review next, की नुसतं मार्क केले आणि नेक्स्ट असं नाही. ज्यांनी सोडवलेत, गोल केलेले आहेत, म्हणजे ते हिरवं हिरवं दिसत आहे, सबमिट केलेलं आहे, तरीसुद्धा शून्य आलेत, अशांनी वैयक्तिक स्वतः पुढे येऊन स्वतः वैयक्तिक कोर्टामध्ये याचिका करा. तुम्हाला कुणामार्फत करायची असेल तुम्ही करू शकता, हा तुमच्या पैशाचा प्रश्न आहे, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्हाला तुमचं भविष्य कुणाच्या हातात द्यायचं आहे ते तुमच्या हातात आहे, किंवा तुमचा लढा स्वतः लढायचा आहे तुमच्या हातामध्ये आहे. पण शून्य जे मार्क आहेत त्यांना खरंच वाटतं की बाबा मला शून्य मार्क पडूच शकत नाहीत, ते याच्यासाठी मागणी करू शकतात आणि याच्यामुळं त्यांना त्यांचा प्रतिसाद चांगला भेटू शकतो. ही मागणी मान्य होऊ शकते. ह्या मागण्या आहेत. आणि दुसऱ्या कुठल्याही जरी मागण्या केल्या की ह्याचा खुलासा द्या, त्याचा खुलासा द्या, तुम्ही परीक्षा अशीच काय घेतली, मग तुम्हाला कलेक्टरच हेच कलेक्टरच करायचे होते का, तुम्हाला कॉम्प्युटरच बनवायचे होते का, तुम्हाला कॅल्क्युलेटरच बनवायचे होते का, असल्या मागण्या करून त्या काही उपयोग नाहीत. तुम्हाला मागण्या करायच्या आहेत, कोर्टामध्ये जायच्या, व्यवस्थित योग्य त्या मागण्या मागा, त्या मान्य होऊ शकतात. पण बिनकामाच्या नॉर्मलायझेशन झाले का, कसं झाले, कोणत्या फॉर्म्युलाने केले, आम्हाला भेटलंच पाहिजे, ते मिळणार नाही. आणि पे क्वेश्चन पेपर द्या, आम्हाला आमची रिस्पॉन्स शीट द्या, ती सुद्धा मागणी मान्य होत नाही आहे. इवन कोर्टामध्ये सुद्धा गेलं तर उगाच त्याच्यासाठी पैसे खर्च करू नका, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. बाकी तुम्हाला काय करायचे ते त्याच्यासाठी तुम्ही मोकळे आहात, किती कोर्टामध्ये जायचे, किती याचिका टाकायची ते तुम्ही टाकू शकता. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्हाला काहीही करता येऊ शकतं, तुम्ही करा. पण जेन्युइन सांगायचं आहे, ज्या मागण्या मान्य मान्य होऊ शकतात त्यासाठी तुम्ही लढा द्या, ना की विनाकारणच आपले पैसेही, आपले श्रमही, आपलीही बुद्धीही वाया घालवू नका. आणि आणखीन शेवटी जाता जाता एक सांगतोय की कितीही काही जरी केलं, टेट तीनची परीक्षा ही रद्द होत नाही. टेट तीनचा पेपर हा परत होणार नाही, एकदा झालाय फिनिश. कारण परीक्षा घ्यायला किती कष्ट लागतात, काय प्रोसेस असते ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर एक परीक्षा रद्द होऊन डबल होत नाही.
याच्यामध्ये जे काही दोषी असतील, खरंच काय घोळ झालेला असतील, ते काही दोषी असतील तर ते फक्त बाहेर काढले जातात, कारण सगळ्यांना बाहेर काढून सगळ्यांचं याच्यामध्ये नुकसान केलं जात नाही आहे. असो, जेवढं सांगायचं होतं तेवढं सांगितलेलं आहे. आणखीन याच्यापेक्षा सुद्धा आणखीन तुमच्या वेगळ्या काही मागण्या असतील त्यासुद्धा तुम्ही मागण्या घेऊन जाऊ शकता, त्या मागण्यासाठी सुद्धा तुम्ही कोर्ट याचिका करू शकता. याच्यासाठी सर्वजण मोकळे आहेत, कारण न्याय तुमच्यावर अन्याय झाला आहे, न्याय देण्यासाठी न्याय देवता आहे, त्यामुळं तुमच्यावर अन्याय झाला असं वाटत असेल तर तुम्ही न्याय न्याय मिळण्यासाठी कोर्टाकडे किंवा न्यायालयामध्ये दाद मागू शकता. वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, पण त्या मागण्या जेन्युइन असावं, नाहीतर उगाच तिथं जाऊन आपला अपमान होणे अशा गोष्टी करू नये. असो, जे काही सांगायचं आहे ते सर्व व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. पुन्हा ह्याच्यापेक्षा आणखीन भारी भारी व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवर घेऊन येणार आहोत. म्हणजे प्रोसेस कशी असणार आहे काय नाही, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण tait तीनच्या संदर्भात या चॅनलवर रन करणार आहोत. तुर्तास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये येथेच थांबू.